नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen हे यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेले आहे मेदु वडा. तुम्ही बघू शकता खूप छान क्रिस्पी आपला मेदु वडा तयार झालेला आहे. वरतून क्रिस्पी आणि आतून छान फ्लफी. बघू शकता तुम्ही, छान स्पंजी आपले मेंदूवडे तयार झालेले आहे. हे मेंदूवडे लाटण्याच्या सहाय्याने मी तयार केलेले आहे. एकदम छान परफेक्ट शेपमध्ये आपले हे मेंदूवडे तयार झालेले आहे. कोणीही एका वेळेसमध्ये हे मेंदूवडे तयार करू शकता. हे मेंदूवडे तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, तर सर्वप्रथम आपण चटणी करणार आहोत. तर पाववाटी खोबरं, खोबऱ्याचा किस, पाववाटी भाजलेले शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मीठ आणि कोथिंबीर. आता आपण शेंगदाणे, खोबरं, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता छान मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला हवी तेवढी घट्ट आणि पातळ तुम्ही चटणी करू शकता. आता यामध्ये आपण तडका देणार आहोत. तर तडक्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिंग, 2-3 लाल मिरच्या आणि कढीपत्ता. आणि हा जो तडका आहे हा आपण चटणीवरती टाकणार आहोत. आपली मेंदूवडे सोबत खाण्यासाठी जी चटणी आहे ती चटणी छान तयार झालेली आहे. ही चटणी मेंदूवड्यासोबत खूप छान लागते. तुम्ही इडलीसोबत, डोस्यासोबत सुद्धा खाण्यासाठी करू शकता. सांबार मी याआधीसुद्धा इडलीसोबत दाखवला होता, त्यामुळे मी सांबाराची रेसिपी दाखवत नाही. तुम्ही वाटलंच तर तो व्हिडिओ बघू शकता. आता वडे तयार करण्यासाठी मी 2 वाटी उडदाची डाळ छान 6 तास भिजत ठेवली होती. तर ही मी टकरावाली उडदाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर विदाऊट टकरावाली डाळ असेल ती घेतली तरी चालते. जिरं, बारीक चिरलेली कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या आणि अद्रक. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकली तरी चालेल. आता आपल्याला सर्वप्रथम ही डाळ जी भिजत घातली होती ही 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याची टकरा आपल्याला छान काढून घ्यायची आहे, जेवढे शक्य होईल तेवढे. त्यानंतर हे छान आपण जे चटणीचं पॉट असतं ना छोटंवालं मिक्सरचं भांडं, त्यामध्ये काढणार आहोत, जेणेकरून उडदाची डाळ ही छान बारीक होईल. त्यानंतर यामध्ये अद्रक, जिरं, हिरव्या मिरच्या आणि जास्त पाणी आपल्याला इथे टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी, 1 ते 2 चमचा पाणी टाकून हे छान उडदाची डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता उडदाची डाळ आपली छान बारीक झालेली आहे.
थोडा त्रास होतो ही उडदाची डाळ बारीक करताना, पण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान बारीक करून घ्यायची आहे. आता हे बघा, ज्याने आपण वरण हाटतो तो चमचा मी इथे घेतलेला आहे आणि त्याच्या सहाय्याने किंवा तुम्ही हातानेही करू शकता. छान आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. बघू शकता हे पीठ आपले छान डबल झालेलं आहे आणि कलरही याचा चेंज झालेला आहे, पांढरा झालेला आहे. आता हे बॅटर वडे करण्यासाठी परफेक्ट झालं का नाही त्यासाठी एका वाटीत पाणी घेतलं. जर बॅटर तुमचं तरंगलं तर समजून जायचं की आपलं जे बॅटर आहे ते छान वडे करण्यासाठी तयार झालेलं आहे. याने काय होतं, वडे छान क्रिस्पी होतात आणि छान फ्लफी होतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरलेली कढीपत्ता, कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आता जर तुमचं बॅटर पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता किंवा 2-3 चमचे रवासुद्धा टाकू शकता, जेणेकरून आपले जे वडे आहेत ते छान येतील. आता बघा, एक गोळा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. त्यानंतर लाटण्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि छान मध्यभागी आपल्याला होल तयार करायचा आहे. वडा छान तळल्यानंतर आपोआपच आपले जे लाटणं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, एक वडा मी करून दाखवलेला आहे. आता दुसरा वडा मी करून दाखवते. छान गोल गोळा आपल्याला बॅटरचा कढईमध्ये सोडायचा आहे. त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने मध्यभागी त्याला छान होल करून घ्यायचा आहे आणि वडा छान तळल्यानंतर एका साईडने छान तळल्यानंतर आपोआपच जे आपले लाटणं आहे ते छान वरती येतं आणि वड्याला खूप छान शेप येतो. तुम्ही एक वेळेस पहिल्याच वेळेस जर तुम्ही अशा प्रकारे वडे तयार करून बघसाल ना तर तुमचे परफेक्ट शेपमध्ये हे वडे पण तयार होतील आणि छान क्रिस्पी आणि फ्लफीसुद्धा होतील. तर ही खूप सोपी आणि सोपी पद्धत आहे वडे तयार करण्याची. यामुळे याचा शेपही बिघडत नाही आणि तुम्ही छान हे वडेसुद्धा तयार करू शकता. तुम्ही एक वेळेस ही मेथड नक्की यूज करून बघा. तुमचे वडे छान फ्लफी होतील, क्रिस्पी होतील आणि छान याला आकारसुद्धा येईल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे आपण छान सगळे मेंदू वडे छान तळून घेतलेले आहे. तुम्ही यामध्ये जे बॅटर आहे त्या बॅटरमध्ये तुम्ही रवा किंवा तांदळाचं पीठ ॲडसुद्धा करू शकता जर तुमचं बॅटर जर पातळ झालं असेल तर, किंवा नाही टाकलं तरी चालेल. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान जे वडे आहेत आपले छान स्पंजी आणि क्रिस्पी तयार झालेले आहेत. हे चटणीसोबत आणि सांबारसोबत खायला खूप छान लागतात. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे नक्की तयार करून बघा.